सिकलसेल ॲनिमिया जनजागृती अभियानाला सर्वांनी सहकार्य करावे, नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अरुणभाऊ अडसड रोठे अक्का यांचे आवाहन. महाराष्ट्र राज्य अंतर्गत सिकलसेल ॲनिमिया विशेष जनजागृती अभियान दिनांक पंधरा जानेवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत राबविण्यात येणार आहे. या अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी सर्व नागरिकांनी पुढे येऊन सहकार्य करावे, असे आवाहन नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अरुणभाऊ अडसड रोठे अक्का यांनी केले आहे. या अभियानांतर्गत आशा सेविका, आरोग्य सेवक व आरोग्य विभागामार्फत घरोघरी जाऊन सिकलसेल ॲनिमिया या अनुवांशिक रक्तविकाराबाबत माहिती देण्यात येणार आहे. नागरिकांनी त्यांना आवश्यक ती माहिती द्यावी, तसेच सुचवण्यात आलेल्या तपासण्या सकारात्मक दृष्टिकोनातून करून घ्याव्यात, असे नगराध्यक्षांनी सांगितले. सिकलसेल ॲनिमिया हा आजार वेळेवर निदान व योग्य उपचार न झाल्यास हळूहळू गंभीर स्वरूप धारण करू शकतो. तसेच हा आजार पुढील पिढीसाठी त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळे या आजाराचे वेळेवर निदान होणे, उपचार होणे अत्यंत आवश्यक आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. विशेष म्हणजे चार फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी या कालावधीत विवाहपूर्व व गर्भधारणेपूर्वी कसे सजग राहावे याबाबत समुपदेशन कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. या कार्यक्रमांचा लाभ नागरिकांनी मोठ्या संख्येने घ्यावा, असे आवाहन करण्यात आले आहे. या संपूर्ण अभियानाअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या सर्व कार्यक्रमांमध्ये नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा व आपला समाज अधिक सजग, सुदृढ व निरोगी राहण्यासाठी सर्वांनी मिळून काळजी घ्यावी, असे आवाहन नगराध्यक्ष डॉक्टर अर्चना अरुणभाऊ अडसड रोठे अक्का यांनी केले आहे. CT India News साठी प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
नमस्कार. महाराष्ट्र राज्याअंतर्गत राष्ट्रीय सिकलसेल ॲनिमिया निर्मूलन मिशन अंतर्गत उद्या पंधरा जानेवारीपासून सात फेब्रुवारीपर्यंत सिकलसेल ॲनिमिया विशेष अभियान महाराष्ट्र राज्याअंतर्गत राबवण्यात येणार आहे आणि त्या संदर्भात आपापल्या ठिकाणी आपण सर्वांनी जे जे आशा सेविका किंवा आरोग्यसेवक किंवा आरोग्यसेविका येतील त्यांना कृपया सहकार्य करावे. त्या अंतर्गत आपल्याकडनं माहिती मागतील ती माहिती आपण त्यांना पुरवावी. त्यानुसार जर गरज असेल तर त्या काही टेस्ट सांगतील त्या टेस्ट आपण सकारात्मक घेऊन त्या टेस्ट करून घ्याव्या, कारण सिकलसेल ॲनिमिया हा एक विचित्र आजार आहे असे आपण म्हणू शकतो, कारण हा अनुवांशिकरित्यासुद्धा पुढे येणाऱ्या वंशावळीलासुद्धा त्रासदायक ठरणारा असतो. त्याच्यामुळे याचं निदान होणं गरजेचं आहे, याच्यावर उपचार होणं गरजेचं आहे आणि हा अतिशय हळूहळू त्रासदायक होणारा विषय असल्यामुळे सर्व जनतेने या अभियानाला सहकार्य करावे. त्याचप्रमाणे चार फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये स विवाहपूर्व आणि गर्भधारणेपूर्वी काय असा कसं याबाबत आपण सजग राहायला पाहिजे याबाबत समुपदेशनसुद्धा करण्यात येणार आहे. या कालावधीमध्ये ज्या काही कार्यक्रम महाराष्ट्र राज्याअंतर्गत आखले जातील त्या सगळ्या कार्यक्रमांमध्ये आपण हिरिरीने सहभाग घ्यावा आणि आपला समाज कसा सुदृढ होईल, सक्ष सक्षम होईल, सशक्त राहील आणि आपली येणारी पिढीसुद्धा कशी निरोगी राहील याची आपण सगळ्यांनी मिळून काळजी घ्यायची आहे. कृपया या अभियानाअंतर्गत सगळ्यांना सहकार्य करून आपण भाग घ्यावा ही सगळ्यांना नम्र विनंती. धन्यवाद.